हा प्रकल्प जो देशातला आणि महाराष्ट्रातला हा पहिला रेल्वे कोच कारखाना, मेट्रो कोच कारखान्याचा प्रकल्प हा महाराष्ट्राला दिला आणि त्यातून मराठवाडा आणि लातूरला दिला, त्यासाठी त्यांचे आभार ही या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या कारखान्याच्या माध्यमातून अनेक जण म्हणत असतील का उशीर का, मी आपल्याला सांगतो की मधल्या काळात 2 वर्ष आपल्याला गेले. आपला शेल कोच 25 डिसेंबर 2020लाच आपला शेल कोच बाहेर पडला होता. त्यानंतरचे करार आणि त्याच्यानंतरचं आज सुरुवात म्हणजे आपल्या ह्या कारखान्यामध्ये वंदे भारतच्या 120 रेल्वे बनले जाणार आहेत. पहिल्या 5 वर्षामध्ये 35,000 कोटी, दुसऱ्या 5 वर्षामध्ये 35,000 कोटी, असं 70,000 कोटीचं बजेट हे आपल्या कारखान्याला आहे. हे रेल्वे विभागाने दिलेले आणि जे ऑर्डर आहेत या कारखान्यातून तयार होणार आहेत. त्याचसोबत आपल्या कारखान्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून काही मेट्रो कोचेस जातील, कारण 40% पेक्षा अधिक कमी किमतीमध्ये आता आपल्या भारतातले जे कोचेस बनले जातील हे लातूरमध्ये बनले जातील. त्यामुळे ज्यावेळेसही लातूरकर असेल, आपण कुठेही जाऊ आणि वंदे भारत ट्रेन दिसली, त्याच्यावर अनेकदा आपण पाहतो made in Japan, made in USA. आता वंदे भारतवर made in Latur, made in Marathwada असा शिक्का असेल. या गोष्टीचा अभिमान तमाम लातूरकरांना असणार आहे.
विरोधक म्हणताय की आज हा कारखान्याला विकला गेला.
काय टेक्नॉलॉजी पार्टनर, आता जर मी पाहिलं आपल्या शेजारच्याच कारखान्यामधले टेक्नॉलॉजी पार्टनर जर काढले एवढे निघतील.
रशियन कंपनीचं गूढ काय?
टेक्नॉलॉजी पार्टनरचा अर्थ काय आहे हे जरा मला असं वाटतं की विरोधकांनी समजून घ्यायला पाहिजे आणि बिनबुडाच्या गोष्टीला त्यांनी बोलायच्या भानगडीत जाऊ नये. माझं त्यांना नम्रतेने सांगणं आहे, हा कारखाना लातूरसाठी एक चांगली गोष्ट आलेली आहे. चांगल्या गोष्टीचं स्वागत करायला पाहिजे, चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणता यायला पाहिजे, माणसाचं मनही तेवढं मोठं राहायला पाहिजे. आजपर्यंत जे कारखाने त्यांच्या काळामध्ये उभा टाकलेत, या कारखान्याचे चेअरमन एखाद्या व्यक्ती, एखाद्या कुटुंबातला माणूस राहिलेला आहे, पण या कारखान्याचा चेअरमन तमाम लातूरकर आहेत, ह्याचे संचालक तमाम लातूरकर आहेत. हा कोणा एकट्याच्या मालकीचा नाहीये, हा रशियन कंपनीचा नाहीये, ना कोणत्याही कंपनीचा नाहीये. रेल्वे, भारतीय रेल्वेची स्वतःची एक PUC company आहे RVNL, त्याचा पण हा कारखाना नाहीये. ह्या कारखान्याची पूर्ण मालकी जर कोणाची असेल तर ती भारतीय रेल्वेची आहे आणि या देशातील प्रत्येक नागरिकाची याची मालकी आहे. आणि त्याच्यामुळे निश्चित आजच्या ह्या चांगल्या दिवशी काय उत्तर देणार नाही, पण इथून पुढे 2 दिवसानंतर लांब नाहीये मैदान, मैदानामध्ये सगळ्याच गोष्टी काढू आणि निश्चित आम्ही वाट बघत होतो कोण काहीतरी बोलतोय, आता बोलले, आता उत्तर तर द्यावं लागेल. पण लातूरची संस्कृती आहे, आम्ही ह्या संस्कृतीला जपण्याचं काम आम्ही इथं बोलत असताना मांजरा परिवारने ज्यावेळेस आम्ही अमित देशमुख यांच्याकडे जागाची मागणी केली. त्यावेळेस त्यांनी मोठ्या मनाने जागा दिली, त्याचंही कौतुक आम्ही आभारी या ठिकाणी मानले. म्हणजे एक संस्कृती जपण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि एकीकडे तुम्ही जर अशा पद्धतीने देशाच्या पंतप्रधान और जर बोलण्याचा जर प्रयत्न करत असतील तर आपल्याकडे जे तुमचे घर काचेचे आहेत लक्षात ठेवा, हे समजून तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा. इथून पुढे असं चालणार नाही. नाहीतर DCC bank असेल, कारखाने असतील, ह्यापूर्वी दिलेले कर्ज असतील. एक साधं उदाहरण देतो, मला खरं तर त्या खोलात जायचं नाही, फक्त येणाऱ्या काळामध्ये त्यांना एवढाच प्रश्न विचारा, DCC बँकेची मालकी ही शेतकऱ्याची आहे का कुणा एका कुटुंबाची आहे? त्या बँकेमध्ये असणारा जो पैसा आहे 95% हा शेतकऱ्यांना वाटप करायला पाहिजे, तर तसं नाही, 95% फक्त एका परिवाराला वाटप झालेला आहे आणि शेतकऱ्याला कुठंतरी नावापुरतं शेतकरी ठेवला आहे, ही परिस्थिती आहे. एवढा खोलात जाऊ शकतो, पण मला वाटतं की आजचा दिवस हा लातूरकरांचा आहे, लातूरकरांनी उत्साह साजरा करण्यासाठी आहे. त्यामुळे आपण सर्वजण मिळून देशाच्या पंतप्रधानाचे, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचं आणि ज्यांच्या हातावर याची सुरुवात झाली आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांनी याची सुरुवात करत असताना पहिली परवानगी दिली, पियुष गोयल साहेब, माननीय वैष्णव साहेब, माननीय दानवे साहेब, आपले सर्वच लोकप्रतिनिधी सर्वांनी यांनी ज्याच्यामध्ये सहभाग दिला, तमाम लातूरकरांनी जो आशीर्वाद दिला 17-18 मध्ये, ह्याचं फलित म्हणजे लातूरकरांच्या आशीर्वादाचं फलित म्हणजे मेट्रो कोच कारखाना.
या स्थानिक कामगारांना किती याचा फायदा झाला?
निश्चितपणे आम्ही पहिल्याच करारामध्ये, मी अनेक भाषणामध्ये सांगितलं, 80% हा स्थानिकचाच कामगार असणार. धन्यवाद.